नमस्कार, ऑर्बिट क्रॉप मायक्रोन्युट्रिएंट या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. तर आपण आज आलेलो आहोत आडी या गावामध्ये अशोक मामा मगदूम यांच्या मिरची प्लॉटवर. तर आपण सर्व काही या मिरचीची माहिती घेणार आहोत, तसेच या प्लॉटला ऑर्बिट कंपनीची कोणती कोणती उत्पादनं यूज केलेली आहेत, तसेच या मिरचीचं म्हणजे स्पेशालिटी काय आहे किंवा खासियत काय आहे, या मिरचीचा रेट किती होतोय आणि प्लॉट कसा आहे, तर आपण संभाषण करूया स्वतः अशोक मामाच्या सोबत. अशोक मामा, तुमचं नाव सांगा पूर्ण.
अशोक संभा मगदूम, तालुका Nippani, जिल्हा बेळगाव, गाव आडी. अवधूत सराच्या मार्गदर्शनाखाली मिरची प्लॉट आणलेला आहे. आठवड्या एक दिवशी व्हिजिट करून सल्ला देऊन जातात, त्याप्रमाणे आम्ही औषधी पाणी करायला.
तर मित्र, अशोक मामांचं एज्युकेशन नसल्यामुळं त्यांना लिहिता वाचता येत नाही आहे, पण तरी सुद्धा प्रॉन्ट आहेत की प्रत्येक वेळी 8 दिवसाला 8 दिवसाला बरोबर मला कॉल करून की साहेब प्लॉटवर यायला लागतंय, असं व्हायला लागलंय, तसं व्हायला लागलंय, पानाला हे होतंय ते होतंय, म्हणजे असे बरेच जर काय प्रॉब्लेम क्रिएट होत असतील तर ते अशोक मामांनी माझ्याशी संपर्क साधलेला आहे. आणि त्याचबरोबर वसुंधरा ॲग्रीमार्ट आडी याचे मालक सुद्धा राजांना पाटील सुद्धा आपल्या बरोबर ती हजर आहेत. तर त्यांनाच आपण विचारूया की अशोक मामांच्या या प्लॉटसाठी आपल्या ऑर्बिटची काय काय उत्पादनं वापरलेली आहेत. तर
नमस्कार, माझं नाव राजू पाटील आडी, वसुंधरा ॲग्रीमार्टचं आमचे दुकान आहे. नमस्कार, माझं नाव राजू पाटील आडी, आमचं दुकानचं नाव आहे वसुंधरा ॲग्रीमार्ट. मग अवधूत साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आमचं हे ट्रीटमेंट चालू आहे. आपण पहिला हायस्पीडचं एक आळवणी घेतली, हायस्पीड 19-19, मग त्याच्यानंतर सिल्या फ्लोरिश डी वगैरे घेतली. मग फ्लॉवरिंग स्टेजला आपण रेसर मेगा फ्लोअरचं घेतलं. मग त्याच्यानंतर सेटिंग धरला ग्रोथ प्लस शक्तिमान, त्यांच्या सल्ल्यानुसार सगळं ट्रीटमेंट घेत चालले आणि त्याचा रिझल्ट तुम्ही इथं पाहू शकताय. प्रत्येक 7-8 दिवसाला काही झालं जर फोनवर त्यांनी असं तिथनं रिझल्ट सांगत होतं, येऊन जायत होतं काय झालंय काय नाही, त्याच्यावर त्यांनी ट्रीटमेंट आपण देत होतो त्या प्लॉटच्या अनुसार. आणि कंडिशन तुम्ही बघू शकता इथं, असं एकच झाड नाही, सगळीकडे सेमच आहे.
तर मित्र, आता जवारी मिरची करणारे आपल्यासोबत शेतकरी मित्र सुद्धा आपल्यासोबत आहेत. तर पहिल्यांदा अशोक मामांना मी असं विचारेन, अशोक मामा, ही व्हरायटी कुठली आहे पहिला आमच्या शेतकरी बांधवांना तुम्ही सांगा.
हे शंकेश्वरी मिरची, गडहिंग्लज सौदा.
तर मित्र हो, हे आहे प्युअर जवारी असणारी संकेश्वरी मिरची.
शंकेश्वरी मिरची.
तुम्ही अशोक मामांच्या हातात पाहू शकता की त्या मिरचीचा कलर कसा आहे आणि मिरचीची साईज कशी आहे. तर मी शेतकरी बांधवांना इथं विचारतो की तुम्ही आता किती वर्ष झालं मिरचीचं उत्पादन ह्या मिरचीचं उत्पादन घेता, हे जवारी मिरचीचं?
8 वर्ष झाले.
जवळ
8 वर्ष झाले.
किती वर्ष झाले म्हटलं?
8 वर्ष.
8 वर्ष झाले. 8 वर्षामध्ये तुम्ही सगळेजण मिरचीचं उत्पादन घेता. मला सांगा की प्रामाणिकपणे सांगायचं की ह्या वर्षी अशोक मामाचा प्लॉट कसा आहे?
एक नंबर आहे प्लॉट. अगोदर पक्ष एक नंबर, अगोदर पक्ष एक नंबर.
ह्याच्या अगोदर पण अशोक मामांची शेती केलेलं तुम्ही बघितलाय, बरोबर आहे?
बघितलं बघितलं. होय.
असा प्लॉट कधी आला होता काय?
नाही नाही नाही, कवा नाही, हेच पहिल्यांदा एवढं.
एकदम म्हणजे एकदम प्रामाणिकपणे सांगायचं.
नाही, प्रामाणिकपणे सांगायला एकदम एक नंबर आले औंधा.
अशोक मामा, गेल्या वर्षी मिरची किती तुटलेली ह्या प्लॉटमध्ये?
एक दोन तोडा झाल्यानंतर एक महिना गॅप पडत होतो.
टोटल मिरची किती निघलेली?
गेल्या वर्षी 300 किलो निघालते, 300-350 किलो.
300. मी म्हणतो 300, 350, 400 किलो पकडूया. आता मिरची तोडलेली किती आहे घरी?
घरी आता 200 किलो.
200 किलो आहे. आणि मित्र बघू शकता अजून ह्या कंडिशन मध्ये प्लॉट आहे. तर मला वाटतंय कमीत कमी अजून वाढल्यानंतर 600 किलो तरी मिरची तुटल.
दोन तोडा
मी शेतकरी बांधवांनाच का प्रश्न विचारतोय की जवारी मिरची आणि आपली रेग्युलर मिरची ह्याच्यामध्ये फरक आहे. ह्याच्या वजनाला ही वाढली की कमी येते. तर त्यामुळे विचार लागलो का ह्या आता झाडाची कंडिशन बघता आणि पीक बघता 600 किलो तरी मिरची निघल.
निघाल.
आणि आरामशीर
म्हणजे मला म्हणायचं आहे की गेल्या वर्षी अशोक अण्णांची 400 किलो मिरची निघाली असेल तर ह्या वर्षी 1 टन मिरची
यांची
निघालं.
मिरची पाहिजे.
निघायलाच पाहिजे. बरं, मला शेतकरी मित्र आता सांगा की ह्या मिरचीला प्रति किलो किती रेट मिळतो आणि कुठे?
सरासरी 800 ते 1000.
800 ते 1000 मार्केट
मार्केट आहे सौद्यालाच आम्ही देतो.
नाही, गाव कुठे गाव आहे?
गडहिंग्लज, गडहिंग्लज.
गडहिंग्लज.
तर मित्र हो, तर ही संकेश्वरी मिरची जी आपण आता बघतोय ही मिरचीचं मार्केट आहे गडहिंग्लज.
गडहिंग्लज.
गडहिंग्लज मार्केटमध्येच फक्त ही तुम्हाला जवारी मिरची मिळेल. तर आपण कुठलंही झाड बघू शकताय की. आणि महत्वाचं म्हणजे अशोक मामांना माझ्यावरती पहिल्यांदा विश्वास नव्हता, कारण की गेले 7-8 वर्ष ही सगळी शेतकरी मंडळी फक्त जवारी मिरचीचंच उत्पादन घेत होते. पण मी अशोक मामांना म्हटलं, अशोक मामा माझ्याकडे तुम्ही प्लॉट द्यायला लागलाय कन्सल्टिंगला, पण मला तारकाठी लागते. अशोक मामांचं वाक्य होतं, साहेब एवढी मोठी काय झाडं येत नाहीत.
नाही.
आणि आता जर तुम्ही प्लॉटमध्ये जर फिरून बघितला तर तुम्ही सगळ्यांना म्हणणार की आता हे प्रत्येक झाड हे बांधायला पाहिजे होतं.
म्हणजे होत.
बरोबर आहे की चूक आहे? बरोबर आहे ना? म्हणजे आता कसं आहे, साखर गोड आहे हो, पण खाल्ल्याशिवाय तिची चव कळत नाही.
चव कळत नाही.
तसं कसं आहे, आपण काय कन्सल्टिंग करतोय किंवा आपली ताकद आपण फील्डवरती कशी लावतोय हे ज्या त्या कन्सल्टंटला माहित असते. त्यामुळं शेतकरी बांधवांनो, पहिल्यांदा प्लॉट सगळा बघून घ्या आणि पुढच्या वर्षी पण आपण ही असा लाल भडक दणका हा करायचाच.
करायचं.